आपलं आरोग्य चांगलं राहावं यासाठी आपण हेल्दी पदार्थांचं सेवन करत असतो. मखाणाचं सेवन देखील आपल्या आरोग्यासाठी वरदान मानलं जातं, कारण ते पोषक तत्वांचं भांडार आहे. बहुतेक लोक त्यांच्या नाश्त्यात मखाणे आवडीने खातात. अशातच काळे चणे हे देखील स्नॅक्ससाठी एक चांगला पर्याय मानला जातो. खरं तर मखाना आणि काळे चणे दोन्ही शरीराला मजबूत बनवायला मदत करतात. मखाना हा फायबरचा चांगला स्रोत आहे आणि तर चणे हा लोहाचा चांगला स्रोत आहे. दोन्ही हेल्दी डाएटसाठी चांगले आहेत. आजकाल टिफिनमध्ये सुद्धा भाजलेले मखाणे व रात्री भिजवलेले काळे चणे देखील घेऊन जातात. दोन्ही आरोग्यासाठी चांगले मानले जातात. परंतु या दोघांपैकी कोणतं तुमच्यासाठी अधिक फायदेशीर ठरेल, तर हाच संभ्रम दूर करण्यासाठी याबद्दल जाणून घेऊयात. दिल्लीतील श्री बालाजी ॲक्शन मेडिकल इन्स्टिट्यूटच्या मुख्य आहार तज्ज्ञ डॉक्टर प्रिया पालिवाल यांनी सांगितलं की भाजलेले मखाणे आणि भिजवलेले काळे चणे दोन्ही आरोग्यासाठी फायदेशीर आहेत, परंतु त्यांच्या पोषक तत्वांमध्ये आणि बनवून खाण्याच्या पद्धतीमध्ये थोडा फरक आहे. भाजलेल्या मखाण्यांमध्ये फायबर, कॅल्शियम, लोह आणि मॅग्नेशियम आहे, जे कमी तेलात किंवा तेल न टाकता भाजून स्नॅक्स म्हणून सहज खाऊ शकतो. तसेच मखाणे हलके, सहज पचण्याजोगे आहेत आणि वजन कमी करू इच्छिणाऱ्यांना किंवा मधुमेह असलेल्या लोकांसाठी एक चांगला पर्याय आहे, कारण त्यात कॅलरीज कमी असतात आणि पोट बराच काळ भरलेले राहते. भिजवलेले चणे हे प्रथिने, लोह, फॉस्फरस, फायबर आणि व्हिटॅमिन B6चा उत्कृष्ट स्रोत आहे. चणे शरीराला ऊर्जा प्रदान करतात, स्नायूंना आधार देतात. त्याचबरोबर त्यांच्या सेवनाने तुमच्या पोटाचं आरोग्य चांगलं राहतं आणि रक्तातील साखर ही नियंत्रित करण्यास मदत करतात. काळे चणे भिजवल्यानं शरीरात पोषक तत्वांचं शोषण सुधारतं आणि ते पोटासाठी सहज पचण्याजोगे बनते. जर तुम्हाला कोणत्याही पोटाच्या समस्या नसतील तर सकाळी लवकर भिजवलेले चणे हे खाणे अधिक फायदेशीर ठरते, विशेषतः मुलांसाठी आणि वृद्धांसाठी आणि सक्रिय लोकांसाठी. त्याचवेळी जर तुम्हाला वजन कमी करण्यासाठी हलका आणि सहज पचवणारा नाश्ता करायचा असेल तर भाजलेले मखाणे हा एक चांगला पर्याय आहे. आहारात दोन्हींचा संतुलित पद्धतीनं समावेश करणं हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं ठरेल.